हल्दी घाटीच्या युद्धात, हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार, कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार.
यावल येथे डॉक्टर विवेक वासुदेव अडकमोल यांच्यासह
गेल्या दोन तीन वर्षाच्या कालखंडामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि युवा सेनेचे प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांच्यासोबत एक नाळ जुडलेली होती. खऱ्या अर्थाने शिवसेनेमध्ये आता हा दुसऱ्यांदा जन्म झालेला आहे की काय असं वाटतंय. दोघी वेळेस शिवसेनेमध्ये प्रवेश करताना माननीय आपल्या या जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील यांच्या हस्ते मागे माझा शिवसेनेमध्ये प्रवेश झाला होता, तेव्हा सुद्धा ते पालकमंत्री होते, आता सुद्धा ते पालकमंत्री आहे. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच समाधान महाजन सर यांच्या आदेशानुसार त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचं जे ब्रीदवाक्य आज समाधान सरांनी सांगितलं, खऱ्या अर्थाने हे ब्रीदवाक्य हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचं होतं की राजकारण करायचं ते शंभर टक्के राजकारण नाही, राजकारण करायचं ते वीसच टक्के करायचं, परंतु ऐंशी टक्के तुम्हाला जर का करायची तर फक्त समाजसेवा आणि समाजसेवाच करायची. तर मागील या दोन तीन वर्षाच्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये समाजसेवेचा जो वारसा आहे आपल्या या व्यासनगरीमध्ये, यावल नगरीमध्ये सर्वांचा, माझा जन्मच या ठिकाणी झाला म्हणून सर्वांचा परिचयाचा असल्यामुळे सेवा करणं आणि त्यांच्याशी मन जुळवून घेणं हे माझ्याकरता काही नवीन नाही आणि मोठी गोष्ट नाही. जो कोणी ज्याला माझी गरज भासत असेल आणि मला हाक देत असेल त्याच्या सेवेकरता विवेक अडकमोल तेव्हाही होता, आताही आणि याच्या पुढेही राहील. शिवसेनेमध्ये प्रवेश घेतोय, सर्वांचं मन कधी दुखवणार नाही आणि शिवसेनेने सांगितलेले प्रत्येक आज्ञा पाळेल या ठिकाणी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या या महर्षी व्यासांच्या पुण्यभूमीत व्यासनगरी यावल येथे आमचे जुने सहकारी डॉक्टर विवेक वासुदेव अडकमोल यांच्यासह उबाठाच्या युवा सेनेचे अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी, शाखा प्रमुख यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश घेतलेला आहे. डॉक्टर विवेक अडकमोल हे उबाठा गटात युवा सेनेचे तालुका प्रमुख होते. त्यांनी या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कार्यावर प्रेरित होऊन त्यांनी जे धडाकेबाज काम केलं अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री काळामध्ये आणि आज देखील उपमुख्यमंत्री असताना देखील जे धडाकेबाज काम करतायत त्यावर प्रेरित होऊन त्यांनी आपल्या या खऱ्याखुऱ्या शिवसेनेत येण्याचा निर्णय घेतला. तर डॉक्टर अडकमोल यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो. नामदार शिंदे साहेबांनी जेव्हापासून या महाराष्ट्राची धुरा सांभाळले तर खरोखर कॉमन मॅन म्हणून त्यांनी कार्य केलं आणि आता ते उपमुख्यमंत्री असल्यापासून एक डेडिकेटेड कॉमन मॅन म्हणून ते आपली भूमिका निभावत आहेत. असे आपले पक्षाचे मुख्य नेते नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचे कार्य, तसेच नामदार गुलाबरावजी पाटील साहेब पालकमंत्री यांचे कार्य आणि आपले डॅशिंग कार्यसम्राट आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांचे कार्य, या सर्व कार्यावर प्रेरित होऊन ही नवीन नवीन मंडळी रोज रोज शिवसेनेत जुडते. काल सदस्य नोंदणीचा कॅम्प घेण्यात आला इथे यावल शहरामध्ये, मी स्वतः होतो. म्हणजे गर्दी मावत नव्हती, जवळजवळ हजार ते बाराशे लोकांनी सदस्य नोंदणी करून घेतली. तर मी या यावलच्या पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर आज ज्यांनी ज्यांनी प्रवेश घेतला शिवसेनेमध्ये त्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी शिवसेनेच्या ब्रीदवाक्याप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करावं आणि जनसामान्यांची सेवा करावी असं या प्रसंगी सर्वांना सूचित करतो. पुनश्च एकदा स्वागत आणि सर्वांचं अभिनंदन. धन्यवाद.
नरसिंह रग रग में रग रग में ले तू, युग जागे जागे हम जागे जागे ऐसा लाया रे तूफान. ओ भगवे की शान में चमका आसमां, आया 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 रे तूफान. एक आंख में पानी और एक में हनुमान, आया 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 रे तूफान. हे नरसिंह.
रग रग में, रग रग में, रग रग में ये तूफान.
नमो बुद्धाय, जय भीम. समस्त धम्म उपासक आणि उपासिकांना बौद्ध धम्मग्रहण श्रवण करण्यासाठी श्रावस्ती स्पोर्ट्स फाउंडेशन भुसावळतर्फे आयोजित दोन दिवसीय प्रथम बौद्ध धम्म परिषद दिनांक एकोणावीस मे दोन हजार पंचवीस सोमवार आणि वीस मे दोन हजार पंचवीस मंगळवार, वेळ सायंकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत, शीलरत्न बुद्ध विहार, चांदमारी चाळ, भुसावळ येथे संपन्न होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.